नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकडे पुन्हा आज एक नवीन गाडी आली विकण्यासाठी. तरी ही 2020ची 1.3 गाडी पाहून घ्या. सर्वात गाडी दाखवतो तुम्हाला चारी साईडनी. टायर वगैरे पाहून घ्या, एकदम 70-80% टायर आहे, एकदम छान कंडिशनमध्ये आहे. आतून वगैरे दाखवतो गाडी तुम्हाला. अवध्यात वगैरे एकदम मस्त आहे गाडी. तर मित्रांनो, ही 2020ची 1.3 गाडी, लाकडी बॉडीमधून गाडी आहे. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आहे. तर मित्रांनो, हिची आपण 8,50,000 रुपये ऑफर सांगतोय. एक साधारण 8 लाखाच्या जवळपास ही गाडी होईल तुम्हाला. 7-7.5 लाख रुपये गाडीवरती लोन होईल. ऑल महाराष्ट्रामध्ये आपण लोन वगैरे सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारीपाटा, तळेगाव बायपास. माझा नंबर आहे 9325953192. नक्की या मित्रांनो, व्यवहार बसल्यावर एकदम व्यवस्थित किमतीला गाड्या लावून देऊ आणि आपल्याकडे स्टॉक वगैरे पण भरपूर आहे. मित्रांनो, नक्की या. हे बघा, 407 वगैरे पण भरपूर आहेत.